मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे update? तर मग आजच c 24 taas या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठी चुरस निर्माण झाली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी डॉक्टर मैथिली तांबे यांनी अपक्ष अर्ज दाखल केला आहे. तर संगमनेर तालुक्याचे शिवसेनेचे आमदार अमोल खताळ पाटील यांच्या वहिनी सौ सुवर्णा संदीप खताळ यांनी शिवसेनेच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे आता दोघांमध्ये कोण बाजी मारणार हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये समजेलच, परंतु यंदाची नगरपालिकेची निवडणूक ही नक्कीच चुरशीची होणार आहे. तांबे यांनाही निवडणूक सोपी राहणार नाही असं चित्र सध्या तरी दिसत आहे. शावी शेख, c 24 taas, Sangamner. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.